नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजून 3 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर इथं रात्रीचं दूध गरम करते अजून. तर आज बनणार आहे भेंडीची भाजी. तर शिवम उठलेला आहे इकडे. हाय शिवम.
हाय म्हण, हाय म्हण, हाय.
हाय.
हाय म्हण ना.
तर अन्वी इकडे आलेली. तर अन्वी म्हणते मला टेंट हाऊस घ्यायचं आहे, टेंट हाऊस घ्यायचं आहे. रोजचा हट्ट करू राहिली. आता शेवटी अन्वीला एक टेंट हाऊस बुक केला आहे. आता 2-3 दिवसांनी येणार आहे.
एकच खेळायचं मला.
टेंट हाऊस येणार आहे, टेंट हाऊस तुला खेळायला. हां हां, आपण दोघं
आपण दोघं घुसू, बाप्पा नाही घुसणार. तुम्ही घुसणार का? नाही घुसणार त्याच्यात.
नाही.
लहान पोरांसाठी तुटून, पप्पा तुटून, पप्पा घुसल्यावर तुटून जाईल.
हां.
हा ना, तुटून जाईल.
हां, तर तो लगभग 350 रुपयाला पडला आहे. तर बाकीचे खूप महाग होते 800-900 रुपयाला. तर 350चा बुक केला आहे. बघू आता आल्यानंतर कसा काय आहे. तर इथं दुसऱ्यांच्या इथं बघितला, यांनी खूप हट्ट करायला लागले. तर आता मागवलं आहे, तर येईन 4-5 दिवसांनी, मग त्याची अनबॉक्सिंग करू आपण. तर काल फॅमिली पॅक आणला आहे ब्रिटानिया टायगर क्रंच. तर 65 रुपयाला हा पुडा पडला एक.
चल पटकन मला वाजू का आपण.
आणि एक मारीगोल्ड आणला आहे. कुठे ठेवली बिस्किट मला? तर मित्रांनो घेतले क्रंची बिस्किट टायगर, तर खातो आता. हाय शिवम. तर शिवम ब्रश करायला लागला आता. सकाळी उठते ब्रशच करत नाही. तर यांना पेस्ट आणावं लागणार आहे. तर पेस्ट घेऊन येतो यांना एखादी.
130 रुपयाला भेटते.
हा का? कोणी आणली?
ब्ल्यू कलरचे जेली सारखे नाही का, चॉकलेट राहते स्ट्रॉबेरी.
मी पाहिली होती पण आणता आणता राहून गेली. आता रिलायन्स मॉलमध्ये भेटते ना ती, तिथं जावं लागेल.
मेडिकलमध्ये पण भेटते ना.
मेडिकलमध्ये डिस्काउंट थोडे राहतो. हाय आणि मी हाय.
करायला
पेस्ट आणायची, पेस्ट
कोणता
पेस्ट पेस्ट आणायची. बाळा ब्रश करतो दररोज, आणि मी नाही करत आहे ना ब्रश.
आणि मला कंटाळा येतो. मला वाटतंय.
तर मित्रांनो, गावाला पण जायचं राहिलं आता. तर 2-3 पुढच्या आठवड्यातच जाईन आता शक्यतो. ह्या आठवड्यात जरा भाडं द्यायचं काम आलं आहे, तर भाडं द्यावं लागेल. तर भाड्यासाठी थोडे पैसे साठवावं लागणार आहे. तर फिरायला पण जायचं आहे बाहेर, पण आता थोडा वेळ नाही मिळते. तर वेळ काढून नक्की त्याचा एक व्लॉग बनवीन आम्ही स्पेशल. एका स्पेशल हॉटेलमध्ये जायचं आहे जेवायला. इकडं का ब्रश इथं सांडशीन, बाथरूमच जाय. नेहमीप्रमाणे आपल्याला 11 वाजता कामाला जायचं आहे. तर नेहमीप्रमाणे रुटीन चालू आहे आपली, तर वेळ भेटत नाही त्याच्यामुळे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.